नमस्कार मंडळी, तर आज परत तीन दिवसाची सुट्टी होती आणि परत अक्षय बोलला की चल गावी जाऊया, मला पण सुट्टी आहे म्हणून आज परत गावी आलो सकाळी.
या शेंगा खायला,
फ्रायडे सॅटर्डे संडे तीन दिवस म्हणलो चला जाऊया. आणि आमच्या सोवेली गावामध्ये चव्हाणवाडीमध्ये
या शेंगा खायला
आज मला वाटतं अखंड हरिनाम सप्ताह आहे तीन दिवस, आजचा शेवटचा दिवस.
आज शेवटचा दिवस.
तर म्हटलं चला चला तिकडे जाऊया. आताच उठलो आहे सकाळी काहीतरी पाच सहा वाजता आलो, थोडा झोपलो आणि उठलो आहे आता. म्हटलं बघूया कोण कोण आहेत. अक्षय पण उठला आहे, आम्ही चाललो आहे आता तिकडे सप्त्याकडे. आजचा शेवटचा दिवस आहे, काल्याचं कीर्तन आहे आता आणि जेवण वगैरे आहे, तर तिकडे चाललो आहे आम्ही. तर चला दाखवतो तुम्हाला तिकडे सप्त्यामध्ये काय आहे, कसं जेवण वगैरे असं कीर्तन वगैरे आहे, तर तिकडे चला बघूया तिकडे. वादा काय कुठं झालं पाण्यावरती? कोणाच आहे? तुझाच आहे?
वो बोन
तर हा आपला अखंड हरिनाम सप्ताह इथे चालू आहे आणि विठ्ठल लक्ष्मी मंदिर आहे इथे, तर इकडे आलोय, तिकडे चालू आहे, भक्तगण येत आहेत.
असं म्हणत होता.
आपलं विठ्ठल रखुमाई मंदिर आहे इकडे, अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे.
प्रचंड ते अंकिता संत विवेका असणे तुझे कृष्ण स्वयं भगवान
भाऊजी काय बरं आहे ना?
तो सांगितले आणि म्हणू लागले की तुमचे गुरु कोण आहेत? तर
हां हां उभं आहे उभं आहे उभं आहे.
माझे गुरु
हे आपले मिलिंद बुवा, उमेश काका, आमचे भाऊजी सुखदरे.
आम्हाला तुमचे गुरु दुर्वास कसे असू शकतात? बोलले नाही, माझे
अजून काल्याचं कीर्तन चालू आहे, माणसं बसलेत.
ठीक आहे, तुम्हाला काय नेमकं म्हणायचं आहे? तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणू लागले की तुमचं काय नेमकं म्हणणं आहे ते तरी मला सांगा. तेव्हा राजा म्हणू लागले की आमचं सर्व गवळणीचं एकच म्हणणं आहे की त्याला आम्हाला भोजन घेऊन जायचं आहे, पंचपक्वानाचं ताट घेऊन जायचं आहे, की तुमचे ते गुरु आहेत. बोले ठीक आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणले तुम्ही जाऊ शकता आणि मग तुम्ही जावा. सर्व त्या गोपींनी, सर्व त्या स्त्रियांनी ज्या गवळणी होत्या त्यांनी सुंदर असं वेश परिधान केला, सुंदर अशा साड्या नेसल्या त्या बिचाऱ्या आणि पंचपक्वानाचे पदार्थ तयार केले की ज्याच्यामध्ये केवळ केवळ आणि केवळ दूध आणि दह्यांचा वापर केला.
नाही इकडे बघ,
जसं अशी पंचपक्वानाची ताटं निर्माण केली, त्यामध्ये काही पदार्थ अतिशय सुंदर पद्धतीने मांडले, नमस्कार केला. श्री
आपले आनंद महाराज चव्हाण हब हब, आणि हा त्याचा बुवा, मुलगा गणेश महाराज चव्हाण हब हब.
शरीराच्या
या इकडे मांडवात कीर्तन चाललं आणि हे सगळे इकडे बसलेत. हे राज,
आबा उन्हा पडली तर मोडशील या उन्हातून जाणू.
हे संदेश, मांडवात नाही गेलास तो? नाही
शांत आहे बरा वाटतो जरा.
कीर्तन संपायला आला, काल्याचं कीर्तन संपायला आला. कोण? काल्याचं कीर्तन संपायला आला, तू आता येतोयस?
हो.
काय मग बाकी?
बाकी मस्त आहे. काय बोलतो?
देवीचा कोपरा घ्या रे देवीचा कोपरा,
यारे देवीचा कोपरा, यारे देवीचा कोपरा, यारे देवीचा कोपरा, यारे
ए तुम्ही भारे दोहीकडे,
तुम्ही वारे दोहीकडे,
तुम्ही भारे दोहीकडे,
तुम्ही वारे दोहीकडे,
मुख पसरोनी गडे, मुख पसरोनी गडे,
मुख पसरोनी गडे, मुख पसरोनी गडे, मुख पसरोनी गडे.
हा तुका म्हणे हाती टोका,
म्हणे हाती ठोका,
तुका म्हणे हाती टोका, अरे गौने नेदी ऐका, आणि गौने नेदी ऐका,
म्हणे हाती ठोका. आणि
आणि गौने नेदी ऐका, आणि गौने नेदी ऐका, आणि गौने हा तुम्ही भारे दोहीकडे,
नेदी वारे दोहीकडे,
तुम्ही भारे दोहीकडे,
तुम्ही वारे दोहीकडे,
मुख पसरोनी गडे, मुख पसरोनी गडे,
पसरोनी कडे, मुख पसरोनी कडे,
मुख पसरोनी गडे, मुख पसरोनी गडे.
कंठी धरिला कृष्ण म्हणे,
कंठी धरिला कृष्ण मणी,
धरिला कृष्ण म्हणे,
कंठी धरिला कृष्ण मणी. अवघा जनी प्रकाश, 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 अवघा जनी प्रकाश.
काळा वाटू एकमेका,
काळा वाटू एकमेका,
काळा वाटू एकमेका,
काळा वाटू एकमेका.
वैष्णवनिका राधा राधा कृष्ण राधा,
राधा राधा कृष्ण
राधा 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 कृष्ण राधा,
राधा राधा कृष्ण राधा,
गोपाळ कृष्ण राधा,
गोपाळ कृष्ण राधा,
गोपाळ कृष्ण राधा,
गोपाळ कृष्ण राधा,
राधा राधा कृष्ण राधा,
राधा राधा कृष्ण.
रत्नाचा जिलवारा तुलगौरी कुमारा, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन माझे मन कामना पूर्ती. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरसोन वक्र सुंदर त्रिनयना. माता वरमाई चरणा, शंकर देवा देवा. देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन माझे मन कामना पूर्ती. आयुगे अठ्ठावीस वीरवरी उभा, वामांगे रखुमाई पुंडलिक शोभा.
बघतोय.
हनुमंत मेरा. जय देव जय देव जय पांडुरंगा.
बघ.
जय देव जय देव जय पांडुरंगा,
अवतार पांडुरंग नाम ठेवील ज्ञानी आरती ज्ञानराधा.
कैवल्य
देवते साधू संत
प्रगट बोले
राम जनार्दनी साई भक्त आरती ज्ञानराधा.
आरती
आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी रामा आरती तुकारामा.
स्वामी
सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी रामा आरती तुकारामा.
झाला वाटायला, मलाच पाहायला देतोय. ये बाबी, आता काल्याचं कीर्तन झालं आहे आणि आता ही पोरं सगळी आपली चालली आहेत जेवण वाढायला. या जेवण वाढायलाच ना, आनंद वाढणारच ना मग. आता बघूया काय जेवणाचं कसं काय करतायत, पोरांच्या हातात आहे. हा हा जाऊया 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 डोंगरावरती पण जाऊया.
तुझ्या आहे, बाकी कोण घालून आलं स्वतः आहे.
ए चप्पल कोणाची चप्पल हरवली रे? चला हे पोरं आले जेवण वाढायला, जेवण वाढायला चाललेत. कोण कोण आहेत? हे काय काय घेतलं रे? चला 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 खालती मंदिर जावा लवकर.
एक लाईनीत जावा.
एका लाईनीत ना, एकाच्या मागून एक. हा अरे भात कोण घेल? तू भात घेतेस? मग घे घे डोक्यावरती.
अगं तो कडीवाला भांडा द्यायचा, तो कसा गमेल घेतील पोर धरायला भेटणार.
बाकी काय राहिलं अजून? हे घ्या लवकर.
ठेवलेला आहे वाढायला.
स्वप्नील सेठ यार, कल से ढूंढ रहा हूं तेरे को मैं.
है आपके दिल में. हो हो.
ए तू काय घेतोयस? तू काय घेतो? मीठ का लोणचा?
फोन करतो थोडा, इथे सप्त्याला आलोय.
हा हा
माहिती आहे प्रोफेशनल, पहिल्याच पंक्तीत जेवणार ना.
जे पाहुणे मंडळी आहेत त्यांनी बसून घ्या. गावातल्या लोकांना रोजच घाई असते ती माहित आहे, पण जे पाहुणे आहेत ना त्यांनी बसून घ्या.
ए गाण्या, ए गाण्या काय घेतलायस? मला वाटलं पापड घेतली काय. हा हा हो हो फोन केला नाहीच बोलली.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. संत पूजा जानी गोविंदी.
नाही बसलास?
संत पूजा ज्याचे घरी.
हो
तुका म्हणे संत पूजा, तुका म्हणे संत पूजा,
तुका म्हणे संत पूजा.
नित्य आवडे गरुड ध्वजा, नित्य आवडे गरुड ध्वजा,
नित्य आवडे गरुड ध्वजा, नित्य आवडे गरुड ध्वजा.
संत पूजा ज्याचे घरी,
संत पूजा ज्याचे घरी.
तेथे विठ्ठलाची फेरी, तेथे विठ्ठलाची फेरी. वदनी कमल घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणी जय यज्ञ कर्म. अहं वैश्वानर भूत्वा प्राणिया देह मार्चित, प्राणापान समायुक्त पचामन्न चतुर्विधं पुंडलीक वरदे हरि विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
डाल घ्या, डाल घ्या, डाल घ्या. ए बसलीस? तू पण बसलीस लगेच? त्यांना डाल दे. बघतोस काय वरती? बघ बघ इकडे बघ. खा बिंदास. बसू दे, बसू दे आराम. तो आता जास्त झालाय काय?
मग काय?
चल चल.
एकच द्यायचा विषय संपवायचा.
निम्या पाहिजे अजून काय तुला? तुला तुला म्हणू ना, सर्वांना विचारलं आता. मोहन डाल बिल काय पाहिजे का तुम्हाला? तुम्हाला काय?
मला एक पुरी आणि एक बटाटा भाजी.
हा
बोल, तुम्हाला काय भाजी?
त्या दीपल भाजी आहे ना.
तुम्हाला भाजी हवी?
आपा तुम्हाला काय पाहिजे का? बस. आणि दिन्या आहे ना सर्व जिंकलास. हे कोणाला काय पाहिजे इकडे? डाळ भात भाजी काय नको ना? वहिनी तुम्हाला न्या तुला. ओ काकी काय काय नको ना? हे आमच्या गावचे भावी अध्यक्ष रोशन कदम.
माझा उपवास आहे, जा पुढे जा.
हा
माझा उपवास आहे.
उपवास आहे तुझा? जेवणार नाही तू? असं हेच लग्न पोरगी विचार विचार सर्वांना इकडे कोणाला काय पाहिजे. छोटेदा ए छोटेदा काय पाहिजे तुला?
भाजी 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 पनीर.
मध्ये चंद्र तुला काय?
यांना सांग, जेवतात त्यांना मनावरती महिलांना नाही
आणि आम्ही आपण बाकी आहोत ते ते हे जेवून कोणी घरी नका जाऊ पम्या, तुम्ही आम्हाला जेवण मला थांबा.
त्यांना जरा सगळ्यांना सांग वाढायवर तुला.
नाही ना इथे वरती काय.
जेवण वगैरे झालं आहे, आता आम्ही निघालो परत घरी चाललो आहे. माहिती नाही आजचा संध्याकाळचा काय प्लॅन आहे, बहुतेक शेंगा वगैरे शिजवतील, बघू संध्याकाळी. तोपर्यंत बाय, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.